बघणार आहोत कुरमुऱ्याचे लाडू. अतिशय सोपे आहेत आणि लहान मुलांच्या आवडीचे आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य अगदी थोडं, म्हणजे कुरमुरे, हा चिकीचा गूळ किंवा साधा गूळ, हे साजूक तूप आणि हे वेलदोडे. संक्रांत आली का हे लाडू आपल्याला आठवतातच. लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक आणि येता जाता खाण्यासाठी खाऊ म्हणून अतिउत्तम. कमी साहित्यात पौष्टिक, लहान मुलांना आवडीचे असे हे लाडू आणि 5 मिनिटात अगदी तयार होतात अशी सोपी रेसिपी. आता तेव्हा आपण बघूया कुरमुऱ्याचे लाडू. आता प्रथम आपण हे कुरमुरे साफ करून घेऊया, चाळणीने हे चाळून घेऊया आणि नंतर आपण हे कढईमध्ये भाजून घेऊया. कुरमुरे का भाजून घ्यायचे तर काही वेळा ते मऊ असतात, त्यामुळे ते भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यामुळे कुरमुरे हे कुरकुरीत होतात. नवीन कुरमुऱ्याचं पाकिट आणलं असेल तर कुरमुरे भाजून घेण्याची गरज नाही, पण जर घरातले कुरमुरे असतील तर ते मऊ पडलेले असतात, त्यामुळे ते आपण भाजून घ्यायचे. कढईत साजूक तूप टाकून घेऊया, 1 ते 2 पोहा चमचे. तूप वितळल्यानंतर आपण हा चिकीचा गूळ त्याच्यात टाकून घेऊया. तुम्ही या ठिकाणी चिकीचा किंवा साधा गूळ वापरला तरी हरकत नाही. आता हा गूळ आपण वितळून घेऊया. गूळ वितळून घेऊया. कारण आपण ह्याच्यामध्ये गूळ वापरला आहे, गूळ घालून हे लाडू आपण करतोय. गुळामध्ये हिमोग्लोबिन असतं, रक्तवाढीसाठी गूळ हा अतिशय उत्तम, त्यामुळे हे लाडू सगळ्यांसाठीच पौष्टिक. संक्रांत आली का हे लाडू आपल्याला आठवतातच, कारण संक्रांतात तिळगुळाच्या लाडूसोबत आपण हे कुरमुऱ्याचे लाडू किंवा डाळींचे लाडू अगदी आवर्जून करतो. फक्त तेव्हाच नव्हे तर लग्नातही आपण रुखवतात हे लाडू केले जातात, डाळीचे, कुरमुऱ्याचे, शेंगदाण्याचे.
ह्याच्यात पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, फक्त गूळ हा तुपामध्ये वितळून घ्यायचा आहे. फक्त फेस येईपर्यंतच हा गूळ आपण उकळवायचा आहे, जास्त उकळवायचा नाही, कारण लाडू मग कडक आणि पक्के होतील. आता फेस यायला सुरुवात झाली आहे. ज्या वेळेला फेस यायला लागतो त्यानंतर 2 मिनटं हा गूळ उकळू द्यायचा आहे. गुळाचा पाक तयार झाला आहे. हा पाक जास्त कडक करत नाहीत, फक्त फेस आल्यानंतर 3 ते 4 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यात कुरमुरे टाकून घ्यायचे आहेत. वितळलेल्या गुळात आपण ही वेलची टाकून घेऊया. गॅस बंद करायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये हे कुरमुरे टाकून घ्यायचे. गॅस बंद करून आपण हे कुरमुरे खालीवर करून घेऊया, गुळात मिक्स करून घेऊया. पटकन कुरमुरे मिक्स झाल्यानंतर आपण हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि गरम गरम गरमच हे लाडू वळून घ्यायचे आहेत, कारण पाक गार झाल्यानंतर हे लाडू वळले जात नाहीत. पाक गार होण्याच्या आधी हे लाडू पटापट वळून घ्यायचे, अजिबात वेळ लागत नाही, पटकन लाडू वळले जातात. थोडासा दाब द्यायचा आहे. प्रकारे झटपट पटकन होणारे गुळाचे हिमोग्लोबिन असणारे कुरमुऱ्याचे लाडू तयार आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू तुम्ही खाऊ शकता. मधल्या वेळात भूक लागेल तेव्हा. अशा प्रकारे रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.